सोशल मीडियावरती अनेक मदतीचे व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात. या व्हिडिओमध्ये असंच काही झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. गरीब श्रीमंत न करता सर्वांनी एकमेकांना मदत केली पाहिजे. असंच काही चित्र तुम्हाला आता बघायला मिळेल. हा व्हिडिओ पाहून अनेकांना आनंदसुद्धा झालेला आहे. तसेच हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रस्त्यावर डिवायडरवरील झाडांना पाणी देण्याचे काम चालू आहे. कडक उन्हाळ्यामुळे पाणी हे डिवायडरवरील झाडांना देण्यात येत असतं. त्याचबरोबर एक व्यक्ती वरून पाणी देत आहे. त्याचबरोबर त्या गाडीच्या मागे एक कार आहे. कार चालकाच्या कारची काच खराब झाल्यामुळे तो त्या व्यक्तीला काचेवरती पाणी मारण्यास सांगतो. तो व्यक्ती लगेच कार चालकाच्या काचेवर पाणी मारतो. खरं तर सरकारी काम असल्यामुळे असं कोणी केलं नसतं, परंतु त्या व्यक्तीचं खरोखरच खूप मन मोठं आहे. तो गरीब जरी असला तरी त्याचं मन खूप मोठं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.